आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हर्षद सकपाल साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हर्षद सकपाल साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हर्षद सकपाल साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रक्षा करेगा कौन?
काँग्रेस पक्षाचा. हर्षवर्धन सपकाळ साहब आगे बढ़ो. हर्षवर्धन सपकाळ साहब आगे बढ़ो.
संविधान की रक्षा करेगा कौन?
पक्षाचा. अरे हमारा तो कैसा हो.
सकपाल साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा, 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 काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. सकपाल दादा, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सकपाल दादा, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सकपाल साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ राहुल गांधी.
देश की आंधी. देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. सकपाल साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सकपाल साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सकपाल साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सकपाल साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सकपाल साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मामा पगारे, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मामा पगारे, आगे बढ़ो. मामा पगारे, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मामा पगारे.
मामा, मामा, समोर. मामा, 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 समोर बघा, समोर.
मामा पगारे, आगे बढ़ो. हर्षद सकपाल, आगे बढ़ो. हर्षद सकपाल, आगे बढ़ो. हर्षद सकपाल, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हर्षद सकपाल साहब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हर्षद सकपाल भाऊ, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हर्षद सकपाल भाऊ, आगे बढ़ो. संविधान की रक्षा करेगा कौन? संविधान की रक्षा करेगा कौन?
हम करेंगे, हम करेंगे.
रक्षा करेगा कौन?
हम करेंगे, हम करेंगे.
संविधान की रक्षा करेगा कौन?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. राहुलजी, संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुलजी, संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं. थोडं मागे हो.
खाली वायर बघा फक्त. अंगावर पडू नका, इथं महिला बसले.
मी आज इथे महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष, कर्तबगार अध्यक्ष श्री, मी आता आमचे लाडके अध्यक्ष महाराष्ट्राचे यांना विनंती करतो की मामा पगारे यांचा त्यांनी सत्कार करायचा.
मी सर्व जिल्हा अध्यक्ष
विक्रम चव्हाण, प्लीज तुम्ही सगळे जे अध्यक्ष आहेत, साहेबांनी सांगितले, प्लीज प्लीज तुम्ही वरती या. प्रदेश पदाधिकारी आणि जे जिल्हाध्यक्ष माननीय सन्मान्य जिल्ह्याचे उपस्थित आहेत, गणेश पाटील साहेब, आपणही कृपया स्टेजवर यावं. विक्रम चव्हाण, आपले पनवेलचे अध्यक्ष, उल्हासनगरचे अध्यक्ष आलेले आहेत. प्रदेश पदाधिकारी आणि सर्व अध्यक्षांनी यायचंय.
राहुल गांधी.
राहुल गांधी.
Congress party, Congress party, Congress party. Prakash कडे, प्रकाश लावा. प्रकाश तो ब्लेझर द्या. प्रकाश, प्रकाश, प्रकाश पाल ड्रायव्हर, त्याने नाही ना. इथे सगळ्यांनी पाठीमागे जरा थोडं व्हायचं आहे, गर्दी झाली आहे, पाठीमागे व्हायचं सगळ्यांनी, फक्त जिल्ह्याच्या अध्यक्ष आणि पदाधिकारी. काँग्रेस पक्षाचा.
मी सन्माननीय अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांचं ऐतिहासिक कल्याण नगरीमध्ये हार्दिक स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आलेले सर्व प्रदेश पदाधिकारी असतील, सर्व जिल्ह्यांचे अध्यक्ष असतील, त्यांचं देखील मी कल्याण नगरीत हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या सर्वांना माहीत आहे की आपले ज्येष्ठ पदाधिकारी मामा पगारे यांना
खाली बसून घे सगळ्यांनी.
भाजपच्या जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या गावगुंडांनी, ज्यांच्यावर गंभीर असे तडीपारसारखे गुन्हे आहेत, अशा लोकांनी मामांना फसवून एका चौकात बोलून त्यांना भर रस्त्यात साडी नेसवण्याचं जे काम केलं, त्याचा विरोध म्हणून आम्ही हे ठिय्या आंदोलन ठेवलेलं आहे. पोलीस प्रशासनाला वारंवार विनंती करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करा, तरी ती दाखल होत नाही. आणि या प्रमुख मागणीसाठी स्वतः प्रदेशाध्यक्ष इथं उपस्थित आहेत. तसेच आपल्या सर्वांना माहिती आहे की सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जो बूट फेकण्याचा प्रकार करण्यात आला, याच्यावरनं भाजपची जी मानसिकता आहे मागासवर्गीयांच्या संदर्भातली ती दिसून येते. हा बूट फक्त भूषण गवई यांच्यावर फेकण्यात नाही आला, हा बूट संविधानावर फेकण्यात आलेला आहे. कुठेतरी संविधान नष्ट करण्याचं काम भाजप सरकार पद्धतशीरपणे अनेक वर्षापासून करते आणि त्याचा विरोध म्हणून काँग्रेस पार्टी नेहमीच रस्त्यावर उतरत असते. आज कल्याणसारख्या ऐतिहासिक ठिकाणी मामा पगारेंवर जो अन्याय झाला, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी स्वतः अध्यक्ष इथं उपस्थित आहे. हा फक्त मामा पगारांचा अपमान नव्हता, हा देशातल्या, महाराष्ट्रातल्या सर्व मागासवर्गीय समाजाचा जो सर्व धर्म समभावाचा जो बुरखा घातला आहे, तो फाडण्याचं काम काँग्रेस पार्टी नेहमी करत आली आहे आणि यापुढेही करत राहणार. त्यामुळे असे अन्याय भविष्यामध्ये घडू नयेत. आज आपण बघतोय, जर काँग्रेस सारख्या इतक्या मोठ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला भर चौकात जर साडी घालत असतील, तर सर्वसामान्य माणसांना भविष्यामध्ये हिटलरशाही आणून हे जगून देणार नाहीत, त्यांना आवाज उठून देणार नाहीत, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतील आणि असा काँग्रेस पार्टी कधी कधी होणार नाही, कधी होऊ देणार नाही. काँग्रेस पक्षाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, त्याच्यामुळे काँग्रेसचा कार्यकर्ता जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत यांच्या अन्यायाविरोधात लढत राहणार. मी सन्माननीय सपकाळ साहेब यांचं मी पुन्हा एकदा कल्याण नगरीत हार्दिक स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी, गणेश पाटील साहेब असतील, सर्व यांचं देखील मी स्वागत करतो. तसंच मी ज्या मामा पगारांना गेली 50 वर्ष पक्षाचं काम करत असताना एक साधी एनसी त्यांच्या अंगावर नसताना असा प्रकार करण्यात आला, त्यांनी साडी घातली, पण त्याचं उपवासात्मक आंदोलन म्हणून मामांना जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने जो आम्हाला अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराच्या माध्यमातून मी साहेबांना विनंती करेल की मला यथोचित सत्कार त्यांनी करावा ही विनंती करतो. मी विनंती करतो, गौतम बुद्धांची प्रतिमा या अगोदर माननीय आमचे लाडके अध्यक्ष सपकाळ साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील, त्यांच्याकडे मी माईक देत आहे.
काँग्रेस पक्षाचा.
संविधानाने आपल्याला नुसतं अभिव्यक्तीचं स्वातंत्र्यच दिलं नाही, तर त्यासोबत समता, बंधुता, सामाजिक न्याय आणि प्रत्येक व्यक्तीचा सन्मान हा राखण्याच्या अनुषंगानं संविधान आपल्याला कायदा दिला. संविधानाने आपल्याला हा भारत स्वतंत्र दिला आणि मूलभूत स्वरूपाचा अधिकार आहे. आणि या संविधानातलं जर प्रत्येक व्यक्तीचा सन्मान या भारतात जर राखला जात नसेल, तर अशा प्रत्येक कृतीचा आम्ही धिक्कार करतो. आणि तो धिक्कार करत असताना मामा पगारेंच्या सोबत केलेलं जे गैरकृत्य आहे, गैरवर्तन आहे, या गैरवर्तनाचा धिक्कार या संविधानिक मूल्याच्या अनुषंगाने या ठिकाणी मी करतो. काँग्रेस पक्ष हा स्वातंत्र्य मिळवून देणारा पक्ष आहे आणि स्वातंत्र्य मिळवून देताना केवळ सत्तेचं हस्तांतरण नव्हे, तर व्यवस्था परिवर्तन हा स्वातंत्र्याचा अर्थ होता. आणि त्या व्यवस्था परिवर्तनामध्ये काय होतं, तर प्रत्येक व्यक्ती जी आहे त्या प्रत्येक व्यक्तीला या देशाचा मालक करणं आणि प्रत्येक व्यक्तीला नागरिकाच्या माध्यमातून अधिकार प्रदान करत असताना हा देश to the people, by the people, for the people, लोकांनी, लोकांसाठी, लोकांकरिता हा देशाचं संचलन आपल्याला करायचं आहे. मतांची भिन्नता असेल तरी हरकत नाही, मात्र मनभेद असता कामा नये. मतभेद जे आहेत, मतभिन्नता जी आहे, त्याचं स्वागत आहे. एकमेकांच्या विरोधात वेगवेगळे विचार असू शकतात. चुकीला चूक म्हणायचं, चांगल्याला चांगलं म्हणायचं आणि चांगुलपणा जोपासायचा हा मार्ग असू शकतो. भारतीय जनता पक्षासोबत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत आमच्या मतांची भिन्नता आहे आणि त्यांना अभिप्रेत असणारा भारत आणि आम्हाला अभिप्रेत असणारा भारत हा वेगवेगळा आहे. मात्र ही लढाई लाठाकाठ्यांनी आणि बुद्धिभेदाने आम्ही लढणार नाही. ही आम्ही संविधानाने लढू, ही आम्ही विवेकाने लढू, विचाराने लढू, विनयाने लढू. आणि आम्हाला कोणता भारत अभिप्रेत आहे? तो जो संविधानाला अभिप्रेत भारत आहे तो आमचा भारत आहे. जो मनुस्मृतींना अभिप्रेत भारत आहे तो आमचा भारत, पंच ऑफ थॉटचा जो भारत आहे तो आमचा भारत, समता, बंधुता, सामाजिक न्याय आणि प्रत्येक व्यक्तीचा सन्मान हा आमचा भारत आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा भारत कोणता आहे? तर लोकशाहीला गुंडाळून ठेवणारी ठोकशाही, हुकुमशाही ही भारतीय जनता पक्षाचा हा हेका आहे. मनुस्मृतीला अभिप्रेत असणारी व्यवस्था त्यांना निर्माण करायची आहे आणि ती व्यवस्था निर्माण करत असताना मतांची भिन्नता निर्माण झाल्यानंतर त्याचा अपमान करणे, त्यांना खालच्या पातळीवर कुठेतरी दर्शवणे ही जी मानसिकता आहे, मुळात या मानसिकतेचा धिक्कार करतोय. जे करणारे जे कोणी काय होते, ते जे काही गुंड असतील त्यांची तर आम्हाला क्यू करावीशी वाटते. अरे, तुम्हाला तुमचे नंबर 2चे धंदे करण्याकरता, तुम्हाला तुमच्या नेत्याला कुठेतरी खुश करण्याकरता तुम्ही बिचारा आमच्या मामा पगारेच्या संदर्भात असं कृत्य करता. तुम्हाला कुठलंही आपण काय करतो याचे त्यांना भान नाही, त्यांना हे माहिती नाही. मात्र आपण काय केलं तर आपल्याला काहीतरी तुकडा कोणीतरी फेकून मारेल, फेकून देईल आणि अशा शेपूट हलवणाऱ्या प्रवृत्तीच्या या ठिकाणी त्यांच्यावर दया व्यक्त करतो. त्यांचा निषेध करण्याच्या आधी आज मामा पगारेंना आम्ही तथागत गौतम बुद्ध देत आहोत आणि बुद्धाने जो सांगितलेला जो विचार आहे, संविधानाचा जो विचार आहे, हा विचार आम्हाला अंमलात आणावा लागणार आहे. त्यामुळे ज्यांनी हे कृत्य केलं त्यांच्याबद्दल दया या ठिकाणी व्यक्त करतो आणि दया व्यक्त करत असताना प्रार्थना करतो, दसरा झाला, दिवाळी आहे, की सुबुद्धी दे दयाघना, दुर्बुद्धी दूर कर. ज्यांनी हे गैरकृत्य केलं त्यांना जरूर भारतीय दंड संहितेच्या अनुषंगानं त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. गुन्हे दाखल होत असताना गुन्ह्याचं स्वरूप काय आहे? तर मामा त्या दिवशी कुठे गेले होते? दवाखान्यात, बरोबर आहे मामा? कशाला गेले होते? तर त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन आहे आणि त्या ऑपरेशनाच्या अनुषंगानं ते तारीख घ्यायला गेले होते, चेक करायला गेले होते आणि तशा वेळेस त्यांना दवाखान्यातून खेचून बाहेर आणता तुम्ही, त्यांना रस्त्यावर आणता, त्यांना तुम्ही जातीवाचक स्वरूपाचा त्यांना टोमणे मारता, जातीवाचक स्वरूपाचे तुम्ही त्या ठिकाणी कटाक्ष, अर्थात शिव्या तुम्ही त्यांना देता आणि त्यांचे हात पकडून, एक वयस्कर माणूस आहे, शरीर कष्टीने तो थोडा लाल बहादूर शास्त्रींसारखे आहेत, मूर्ती लहान पण मग तुम्ही गलेलठ्ठ आहात. गलेलठ्ठ का आहात? तर तुम्ही तुमच्यावर किती केसेस आहेत? कुठे 22 केसेस आहेत, तडीपार झालेले आहेत, तुम्ही माजलेले आहात असा देखील तुमच्यावर असणारा आरोप आहे. तुम्ही हात पकडता आणि त्यांना तुम्ही साडी घालवता. हे जे कृत्य आहे, हे कृत्य आपल्या सर्वांना येणाऱ्या काळात, आज मामा पगारे आहे, उद्या तुमच्याही घरामध्ये घुसून तुम्हाला जर बाहेर ओढतील तर आश्चर्य वाटू देऊ नका. कल्याण हे नाव घेत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण आपल्याला होते. शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या घरातील महिलेला जेव्हा घेऊन गेला आणि नजरा स्वरूपात त्यांना पेश केलं, तर शिवाजी महाराजांची तळपायाची आग मस्तकात गेली आणि सांगितलं की माझी आई एवढी सुंदर असती तर मी सुंदर झालो असतो. आणि आणलेल्या लोकांना त्यांनी दरडावलं आणि सन्मानानं पुन्हा त्या लेकी बाळीला, त्या महिलेला वापस पाठवलं. आणि कुठे तो कल्याण, कुठे ते शिवाजी महाराजांचे संस्कार आणि हे नालायक कुठे? यांच्यावर शेम शेमच्या माध्यमातून या ठिकाणी मला दया व्यक्त करायची वाटते. आणि हा आपला इतिहास आहे आणि तो इतिहास एकीकडे असताना आज तशा स्वरूपाची जर अब्रू काढण्याचा प्रयत्न होत असेल तर तो दिवस आपण जर थांबवला नाही आणि गाफील राहिलो तर तो दिवस दूर नाही की कल्याणच्याच नाही तर महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या घरातली कोणतीच आई बहिणी सुरक्षित राहणार नाही. आज मामाला दवाखान्यातून ओढतात, उद्या तुमच्या माझ्या घरातून जर कोणालाही ओढून नेलं, माफ करा, आपल्या लेकीबाळींनाही नेलं, तर या लोकांची जी मनोवृत्ती आहे ही विचित्र आहे. कारण मनुस्मृतीत काय म्हटलेले आहेत, महिलांच्या संदर्भात अनेक आक्षेपार्ह विषय आहेत. महिलेला वस्तू म्हटलंय आणि या महिलांना पहिले कुठे घेऊन जा अशा स्वरूपाची विस्तृत देखील काही बरंच लिखाण हे त्यामध्ये आहे. त्यामुळे आपल्या घरातल्या इज्जतीवरही हे अधिकार उद्या सांगायला कमी जास्त करणार नाही. या धोक्याचा इशारा हा मामांच्या घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे. या गोष्टीचा निषेध यापूर्वीच आम्ही नोंदवलेला आहे. मी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं, मामा पगारे हा आमच्या काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. या माणसाला विधानसभा नको, या माणसाला लोकसभा नको, या माणसाला नगरसेवक व्हायचं नाही, या माणसाला साधं ऑनररी मॅजिस्ट्रेट पण होण्याची या माणसाला काही गरज नाही. हा केवळ केवळ आणि केवळ हा काँग्रेस पक्षाच्या विचारांनी आणि संविधानाला अभिप्रेत असताना भारत घडवण्याच्या अनुषंगानं एक कार्यरत असताना काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. आणि मामा, आपण काँग्रेस पक्षाच्या आहात याचा सार्थ अभिमान हा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं मला या ठिकाणी आहे. तुम्ही एकटे नाही तर आम्ही संपूर्ण काँग्रेस तुमच्या सोबत आहोत. आणि या घटनेच्या अनुषंगाने तुमच्या सोबतच घडलेली घटना नाही तर भारताच्या प्रत्येक नागरिकासोबत आणि काँग्रेस कार्यकर्ता.
कुठेतरी या घटनेच्या अनुषंगाने हळहळ निर्माण झाली आहे. त्यामुळे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हे सांगण्याकरता आज या ठिकाणी कल्याणपर्यंत आम्ही आलेलो आहोत. तुम्हाला मी खांद्यावर घेतलं, त्याचा हेतू काय, त्याचा उद्देश काय? तर काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा अत्यंत महत्वाचा आहे. कोणी पंतप्रधान, ते माजी पंतप्रधान असतील, कोणी मुख्यमंत्री असतील, कोणी मंत्री असतील, आमचे आमदार असतील, कोणी खासदार असतील, पण या सर्वांपेक्षा काँग्रेस पक्षाला सगळ्यात जास्ती कदर कोणाची आहे? तर कार्यकर्त्यांची आहे. आणि मामा, आज तुम्हाला प्रदेश अध्यक्षाने जे खांद्यावर घेतलं, हा एका कार्यकर्त्याला खांद्यावर घेतलाय. आणि काँग्रेस ही नेत्यांच्या भरोशावर नाही तर कार्यकर्त्यांच्या भरोशावर उभा असणारा पक्ष आहे. ही बसणारी राहुल गांधींची आणि आमच्या सर्व नेते मंडळाची भूमिका ही तुम्हाला खांद्यावर घेत असताना तुम्ही आमच्यासाठी सर्वेसर्वा आहात, काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आमच्यासाठी सर्वेसर्वा आहे, एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. आणि या घटनेमध्ये ज्यांनी दुष्कृत्य केलं त्यांच्या संदर्भामध्ये दया व्यक्त करत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृतमधली गीता मराठीत लिहिली आणि ज्ञानेश्वर महाराजांनी गीता मराठीत लिहिली म्हणून त्यांना छळछळ छळणाऱ्या मनुवाद्यांना त्यांनी काय म्हटलं, तर त्यांनी पसायदानाची प्रार्थना लिहिली. आणि पसायदानाच्या प्रार्थनेत काय म्हटलं? जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवा. खलत्व जे आहे त्या खलत्वाचा कर्दन काळ तिचा नष्ट करायचं नाही, त्याला तलवारीने मारायचं नाही, खलाला संपवायचं नाही, तर खलात्वाचं जे मनातलं खलत्व आहे, दुष्ट भावना जी आहे, ती दुष्ट भावना सांडो आणि तुम्हालाही सत्कर्माची रती वाढो आणि तुम्ही ती वाढो म्हणत असताना ही प्रार्थना व्यक्त मी तमाम भाजपच्या सर्व मंडळींना या ठिकाणी करू इच्छितो. आणि भाजपचा हा एक वैचारिक पराभव आहे. भाजपचे राज्याचे अध्यक्ष कोण आहेत, कुठले आहेत? या परिसरातले आहेत. आणि त्यांच्या परिसरामध्ये ही घटना घडत असताना त्यांना आणि त्यांच्या बगलबच्च्यांना मला सांगायचं आहे की आपल्या मनातलं खलत्व हे सांडो आणि तुम्हाला सत्कर्माची रती वाढो. आणि सत्कर्म कोणचं कुठे लिहिलेलं आहे? तर भारताच्या संविधानातलं सत्कर्माची गती वाढो आणि भूता परस्पर जडो मैत्र जेव्हा, ही भूमिका घेत असताना आमचं एक आहे. हा आज या ठिकाणी दयेच्या माध्यमातून मी तुमच्या पुढे हा विचारांचा हात पुढे करतो, संविधानाचा हात पुढे करतो. आपण आपला संघ विसर्जित करा ही आमची असणाऱ्या मागणीचाही या निमित्ताने या ठिकाणी स्मरण करतो. मी या परिसरातील सर्व काँग्रेसच्या नेत्यांना, सर्व जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आले, माझे पदाधिकारी आले, त्यांनाही या ठिकाणी सांगतो की आपल्या कार्यकर्त्याला कोणी हात लावला तर खबरदार. तुम्ही पदाधिकारी आहात, तुमची जबाबदारी आहे, माझी जबाबदारी आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्याशी वाटेल ते झालं तर त्याच्या पाठीशी भूमिका उभे राहण्याचे आपल्याला हात सक्त स्वरूपाचे आदेश आहे. त्यामुळे अशी घटना घडल्या घडल्या ताबडतोबीनं आपण धावून जाऊ, नवे नव्हे तर अशी घटना करण्याची हिंमत पुढच्याची होणार नाही. या दृष्टिकोनातून संघटन हे तयार राहायला पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी तत्पर राहावं ही सक्त स्वरूपाची सूचना मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी देतो. आणि मामांच्या झालेल्या या घटनेच्या अनुषंगाने माझी त्यांनाही विनंती वजा सूचना आहे की मामा यांना माफ करून टाका. गांधींचा खून करणाऱ्या लोकांना गांधींनी माफ करण्याचं मन त्यांच्याजवळ आहे, त्यांना माफ करा. ही वैचारिक लढाई आहे आणि वैचारिक स्वरूपाची आपण ही लढाई लढू. मात्र माफ करत असताना आपल्यावर झालेला जी आपल्याला झालेली ओढाताण आहे, ढकललेलं आहे, झालेली कुठेतरी किंचितशी मारहाण आहे आणि जातीवाचक स्वरूपाचे आपल्यावर दिलेले जे कटाक्ष आहे अर्थात शिवीगाळ आहे, या अनुषंगानं माझ्या जिल्हाध्यक्षांना आदेश आहेत की या अनुषंगानं भारतीय दंड संहितेच्या विविध धारांच्या अनुषंगानं आपण फौजदारीचे जे गुन्हे आहेत ते अॅट्रॉसिटी सहित इतर मारहाणीच्या सर्व गुन्ह्यासाठी कोर्टात दाद मागा. कारण या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य नाही, गुंडेशाहीचं राज्य आहे आणि आपला कायद्यावर विश्वास आहे. आता जे मुक बहिरं आणि आंधळ जे सरकार आहे, या मुक्या बहिऱ्या आंधळ्या सरकारकडून काही अपेक्षा आपण व्यक्त करणं म्हणजे दगडाला पाझर फुटण्यासारखं आहे. त्यामुळे या संदर्भात कायदेशीर कारवाई जिल्हा काँग्रेसने करावी ही सूचना देतो. सरते शेवटी मी नाशिकला बोललो की न्यायमूर्ती भूषणजी गवई साहेब सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती जे आहेत यांच्यावर बूट फेकणारा व्यक्ती आणि पगारे मामांच्या संदर्भात गैरकृत्य करणारा व्यक्ती या दोघांची मानसिकता एकच आहे, त्यांचे विचार पण एकच आहे. आणि या ठिकाणी योगायोग म्हणण्यापेक्षा तुम्ही बघा की पगारे मामाही मागासवर्गीय आहेत आणि आपले मुख्य न्यायाधीश पण मागासवर्गीय आहेत. मागासवर्गीयांच्या विरोधात मान्य नाही का हा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळे न्यायमूर्तींवर फेकलेला बूट आणि पगारे मामांना दिलेली साडी या दोघांमध्ये साधर्म्य आहे आणि या साधर्म्यामध्ये तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन द्रौपदीचं वस्त्रहरण जसं कृष्णाने थांबवलं होतं तसं आता लोकशाहीचं वस्त्रहरण सुरू आहे. उघड्या डोळ्यांनी पाहणं पाप आहे आणि या वस्त्रहरणाकरता आपण संविधानिक वस्त्र घेऊन आपण सर्वजण ही लोकशाही वाचवू एवढंच या निमित्तानं सांगतो. आज मामा पगारेंना महाराष्ट्राची संस्कृती आणि गांधींचं प्रतीक गांधी टोपी मी त्यांना या ठिकाणी घालून त्यांचा सत्कार करणार आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या अनुषंगानं त्यांना बाबासाहेबांचं जसं ब्लेझर घालायचे तसं ब्लेझर पण आज त्यांना घालणार आहे. आणि तुमचं माझं सगळ्यांचं लक्ष हे विश्व शांती आहे आणि विश्व शांतीच्या अनुषंगानं आणि जे खळाची व्यंकटी सांडो तयार सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर जोडो मैत्र जीवा या भूमिकेतून या भावनेतून तथागत गौतम बुद्धांची मूर्ती देखील आपण त्यांना देत आहोत. आणि हे सर्व करत असताना तुमचा आपला अजेंडा काय?
तुमचा आमचा अजेंडा काय? आणि संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण करण्याची कटिबद्धता म्हणून संविधान या ठिकाणी देऊन मामांचा आपण सत्कार करणार आहोत आणि हा सत्कार ते जे स्वीकारत आहेत हे एक संविधान योद्धा, एक काँग्रेसचा योद्धा म्हणून या ठिकाणी ते हा सत्कार स्वीकारत आहे. आणि या घटनेच्या अनुषंगानं आज आपण अधिक पुढे जाऊ आणि या सगळ्या दंडशाहीचा विरोध करू, एवढंच या निमित्तानं या ठिकाणी सांगतो. आणि राहुलजी, तुम संघर्ष करो, ही नुसता घोषणाच नाही, तर मामा पगारे संघर्ष करो. जसे राहुल गांधी आपले नेते आहेत तसा मामा पगारे पण आपले नेते आहेत. आणि हे येणे वाघेतले तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान, हे सूत्र घेऊन आपण समांतर पातळीवर सर्व काम करू, एवढंच या निमित्तानं या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.
मी आता माननीय
हम तुम्हारे साथ हैं.
हर्षवर्धन सपकाळ साहेब यांना विनंती करतो, ज्या मामांना साडी घालण्याचं घाणेरडं कृत्य
हम करेंगे, हम करेंगे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यांचा यथोचित सन्मान करावा. त्याचबरोबर त्यांना ज्या अहिंसेच्या मार्गाने गांधीजींनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या त्यांच्या विचारावर काँग्रेस पक्ष आजपर्यंत काम करत आहे. अशी गांधी टोपी मामांना परिधान करावी. त्याचबद्दल शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्धांची मूर्ती मामा पगारांना द्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष या देशातली समानता, बंधुता आणि शांतता टिकवण्यासाठी कटिबद्ध राहील.
हम तुम्हारे साथ हैं.
मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी गांधी टोपी, जे शांततेचं, अहिंसेचं प्रतीक आहे, ती मामा पगारांना, त्याचबरोबर संविधान आणि गौतम बुद्धांची मूर्ती, जे तथागत गौतम बुद्ध जे शांततेचं प्रतीक आहे, त्याचबरोबर या देशातलं संविधान टिकवण्याकरिता
पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. मामा पगारे आगे बढ़ो.
सपकाळ साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे
राहुल गांधी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सपकाळ साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मी इथे जमलेले माझे सर्व काँग्रेसचे.